नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, मी इकडे पिशव्या भरल्या आहेत शेवग्याच्या रोपाच्या. बघा, खूप छान अशी रोपं तयार झालेली आहेत, मस्त हिरवीगार आणि टवटवीत रोपं तयार झालेली आहेत. मी तुम्हाला आता समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर हे आहे आपलं फार्म हाऊस आणि मी इकडे पिशव्या भरल्या त्या आम्ही, दिनेशने, मी, दुर्गेश, आम्ही तिघंजण आलो होतो. आणि किती छान असे रोपं तयार झालेत बघू शकता तुम्ही, छान असे टवटवीत आहेत मस्त. तर हे रोपं आम्ही बुकिंग केलेली आहेत आणि काही ठिकाणी बघा अजून निघतायत. तर बघा इथं आत्ताशी निघतोय कोंबवरती, इकडे पण तसंच आहे. तर काही बॅगांमध्ये बघू शकता तुम्ही किती नाजूक कोंब आहे अजून. तर अशा प्रकारे मस्त शेवग्याचे रोपं तयार झालेली आहेत मस्त. आणि हे रोपं काही जास्त दिवसाचे नाही आहेत, आठ ते दहा दिवस झाले असतील त्यांना. आणि आठ दहा दिवसातच बघा किती त्यांना भरपूर वाढ असते, पटकन मोठे मोठे होतात हे रोपं. अजून आठ दिवसात तर भरपूर मोठे होतील ते. तर अशा प्रकारे रोपं भरली होती आम्ही, म्हणजे बॅगा भरलेल्या होत्या आणि खूप आनंद झालेला आहे की पटकन छान असे वाढलेले आहेत ते. मला वाटत नव्हतं की लवकर उगवून होईल असं, कारण काय झालं होतं मध्ये मी बॅगा वगैरे भरल्या आणि दोन ते तीन दिवस आम्ही गावाला गेलो आणि मध्ये दोन दिवस त्यांना पाणी भेटलं नाही. तर मला थोडी भीती वाटत होती की आपण बाहेरगावी आलो आणि रोपांना काही पाणी वगैरे नाही आता, तर शक्यतावर रोपं काही उगणार नाही मला असं वाटत होतं. पण खूपच छान उतरलेले आहेत आणि प्रत्येक पिशवीमध्ये रोप उतरलेले आहे. कुठे कुठे असे बारीक नॉर्मल कोंब निघत आहेत अजून. तर अशा प्रकारे आम्ही रोपं तयार केले होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.